च्या महाद्वाराला मांगल्याचे तोरण लावणारे मंगलमूर्ती श्री गणराय, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवराय यांच्या पावनचरणी विनम्र अभिवादन करून विकास तरुण मंडळ वारजे संस्थापक दिगंबर रामचंद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा अठ्ठेचाळीसाव्या वर्षात यशस्वीरित्या पदार्पण करत आहे. दरवर्षीप्रमाणे भव्य दिव्य देखाव्यांची जिवंत परंपरा कायम राखत मंडळ यंदाच्या वर्षी सादर करीत आहे जिवंत देखावा शिवा काशीदची स्वामीनिष्ठा. देखाव्याचे लेखन संजय डोळे, दिग्दर्शन योगेश शिरोळे, निर्मिती श्रीमान योगी नाट्य संस्था पुणे. सादर करीत आहोत शिवा काशीदची स्वामीनिष्ठा.
अफजल खानाचा वध करून आल्यावर क्षणभराचीही उसंत न घेता महाराजांनी तातडीनं हालचाली सुरू केल्या. नेताजी फौज घेऊन हुक्केरी, गोकाक, लक्ष्मेश्वर अशी अनेक ठाणी काबीज करण्यासाठी विजापूरच्या रोखानं कूच करते झाले आणि बाजींसह आदिलशाही मुलूक जिंकत राजांनी पन्हाळा मोहीम सुरू केली. अठरा दिवसात एकवीस गड जिंकत रणझुंजार मावळ्यांनी पन्हाळा गाठला. साडेतीनशे वर्षांनंतर कोल्हापूरची अंबाबाई स्वतंत्र झाली. राजांनी पन्हाळा सर केला, परंतु आदिलशाही स्वस्थ बसली नव्हती. फाजल खान, सिद्धी मसूद आदी यवन सैन्य घेऊन सिद्धी जौहरनं पन्हाळ्याला वेढा घातला होता. शामियाने उभारले गेले होते. सर्व वाटा रोखल्या गेल्या होत्या.
फाजल, इस बार शिवा को छुटना नामुमकिन होना चाहिए. तुम, मैं, बड़े खान, रुस्तुमे जान पूरब की नाकाबंदी करेंगे और सादत खान, मसूद, भाई खान दूसरी तरफ का ख्याल रखेंगे. याद रखो, शिवा दगा करने में माहिर है.
हाँ जौहर, याद है हमें भी. उसने हमारे अब्बा जान खान आजम अफजल खान मोहम्मद शाही को किस तरह कत्ल किया. भूला नहीं हूं मैं. इस बार इस बार नामो निशान नहीं रहना चाहिए मरगट्टों के स्वराज का और शिवा भोसला का.
हम तुम्हारा दर्द समझते हैं फाजल. इस बार खाक में मिला देंगे उसका स्वराज, काबू करेंगे सब किले और दबोच के ले जाएंगे उसे बड़ी बेगम साहिबा के कदमों में. चलो.
सिद्धी जौहर अफाट फौज घेऊन, भरपूर रसद घेऊन चिवटपणानं एखाद्या अजगरा.
सारखा पन्हाळगडला वेढा घालून बसला होता. ऋतू बदलला, उन्हाळा सरून पावसाळ्याचे वेध लागले, पण सिद्धीच्या कडेकोट पहाऱ्यात फरक पडला नाही. त्याच्या तळावर शामियान्याऐवजी पावसाळी छपऱ्या त्यानं उभारल्या. त्याच्या हालचालींमुळे गडावर मात्र अस्वस्थता होती. विजापूर मोहिमेवर गेलेले नेताजी येतील आणि लढाई करून सिद्धीला नामोहरम करतील ही एकच आशा होती. आणि आणि नेताजी आले, पण सिद्धीने त्यांचा साफ पराभव केला. उरली सुरली आशाही मावळली. वेढा तोडून बाहेर पडणार कसं? तिकडे अमीर उल उमरा नवाब बहादर शाहिस्ते खान पुण्यात तळ ठोकून बसलेला. मासाहेब नेताजींच्या पराभवानं चिंताग्रस्त झाल्या होत्या. आणि आणि इकडे पन्हाळगडची परिस्थिती काय? मुंगीलाही जायला वाट मिळू नये असा कडेकोट वेढा पन्हाळ्याला पडलेला.
पंत पंत आम्हास मोठी काळजी लागून राहिली आहे. गनीम डोईजड होतोय. सिद्धी वेढा उठवणार नाही, तो वाट बघत राहणार. नेताजींवर भिस्त होती, परंतु आई जगदंबेच्याच मनात नव्हतं. दुसरा काही विचार करावा लागेल पंत.
राजे, विशालगडाकडे जाणाऱ्या मावळतीच्या वाटांची पाहणी करण्यासाठी बहिर्जी गेले होते.
हा हा
त्यांचा निरोप आहे, त्या मार्गानं आपण सुखरूप जाऊ शकतो.
तिकडे वेढा नाही पंत.
आहे, परंतु फारच तुरळक. दाट रानांनी भरलेला मुलूख, दऱ्याखोऱ्यातल्या दुर्गम वाटा आहेत त्या. शत्रूला गवसणंही कठीण.
ठीक आहे पंत. पंत, आपण सारे किल्ले शरण करून बादशहाच्या सेवेत येतो असं जोहरला कळवा. त्याला गाफील ठेवून कार्यभाग साधता येईल. जगदंब जगदंब जगदंब. पंत पंत आम्ही उद्या सिद्धीच्या भेटीला जाणार ही वार्ता गडावर पसरू द्या. योजल्याप्रमाणे सारं पार पडलं तर ठीकच आहे, अन्यथा सिद्धीच्या भेटीला जावंच लागेल.
आपण निश्चिंत असावं राजे. उद्या गडावरून दोन पालख्या बाहेर पडतील. एक पालखी असेल आपली आणि दुसरी.
पंत.
होय राजे, दुसरी पालखी राजमार्गानं गडाखाली उतरेल.
पण त्या पालखीत कोण असणार पंत?
राजे, आपणास आठवत असेल, भर पावसात सैनिकांनी ठेवलेल्या निष्ठेचं कौतिक म्हणून आपण त्यांना मानाचे विडे दिले होते.
हम्म.
तेव्हा आपल्याऐवजी आपल्या रूपात शिवा गेला होता. कोणास कळलंही नाही की हे राजे नाहीत.
दुसऱ्या पालखीत राजे म्हणून हा शिवा काशीद असेल महाराज.
पंत, पंत हा कसला अघोरी खेळ, ही जोखीम आहे पंत.
राज राजा अव सगळी जोखीम सांगितली आहे की मला त्यांनी. तुम्ही काळजी करू नका सा. आई भवानीचं नाव घेऊन त्या सिद्धीच्या गुहेत धुमाकूळ घालून येतोय बघा.
शिवा एवढं सोपं नाही, प्रसंग जीवावरचा आहे.
तुमच्या परीस त्या जीवाचं काय कौतिक राज. तो असा नाही तसा कवा तरी जाणारच की. सौराज्यासाठी गेला तर सोनं होईल. आता बेत बदलू नका राज. माझ्यासारखं लाख शिवान हवी जन्माला येतील हो, पण तुमच्या परीस राजा होणार नाही.
शिवा
नाही नाही, आता ठरलं ते ठरलं. जय भवानी, हर हर महादेव.
शिवा शिवा, जे नशिबी असेल ते होईल. शिवा ही कवड्यांची माळ, भोसले घराण्याचं लेणं, देवीच्या भक्ताची खोड.
राज राज या लेण्याला लाज आणल असं माझ्याकडून काय बी घडणार नाही. येतो राज, येतो.
राजांचा खलिता पाहून सिद्धी सुखावला, तरीही तो सावध होताच. त्याचं मन त्याला सांगत होतं, खान साहेबांचं काय झालं लक्षात आहे ना? आणि गडावर मात्र राजांच्या सुटकेची योजना साकार होत होती. त्र्यंबक भास्करांनी सिद्धीशी मसलती लावल्या आणि उद्याच शिवाजी राजे उद्याच तुम्हाला शरण येतील अशी बोलणी करून त्र्यंबक भास्कर पुन्हा गडावरती गेले. आणि इकडे त्र्यंबक भास्करांच्या या बोलाचालीनं मसलतीनं संपूर्ण वेढ्यावरती भुलीच घातली गेली. उद्याच शिवाजी राजा शरण येतोय हे ऐकून आनंदाचं उधाण आलं होतं सिद्धी जोहरच्या फौजेला. छावणीत चाळदार चाळ छणछणू लागले, ढोलकवर खडा खडखडू लागला. नाजूक रोशनारा निगार नगमा उजव्या हाताचा नाजूक मुरका छातीवर जमा करू लागल्या आणि अख्खी छावणी कव्वालीच्या जोशात बेधुंद होऊन गेली.
आ, ना कहीं जाना है और ना कहीं आना है. चार दिनों की जिंदगी और चार दिनों का मेला है.
तो फिर
मौज आज कर ले भाई, कल को किसने देखा है? मौज आज कर ले भाई, कल को किसने देखा है? चार दिनों की जिंदगी और चार दिनों का मेला है। चार दिनों की जिंदगी और चार दिनों का मेला है। मौज आज कर ले भाई, कल को किसने देखा है? मौज आज कर ले भाई, कल को किसने देखा है?
पल पल की जिंदगी और पल पल का साथ है, पल पल की जिंदगी और पल पल का साथ है। आगे नहीं पीछे नहीं, एक यही पल हाथ है। आगे नहीं पीछे नहीं, एक यही पल हाथ है। सोच रहा तो किसके लिए, अगले पल को धोखा है।
अच्छा,
मौज आज कर ले भाई, कल को किसने देखा है? मौज आज कर ले भाई, कल को किसने देखा है?
सोच रहा तू किसके लिए, अगले पल को धोखा है।
हुजूर, हुजूर, शिवा भाग गया हुजूर.
या अल्लाह, ये क्या हुआ? अब बीजापुर जाकर मैं किस तरह मुंह दिखाऊं? शिकंजे में आया था बड़ी अच्छी तरह से, लेकिन भाग गया. अब मैं क्या करूं? मसूद, मसूद, मुझे सिवा चाहिए किसी भी हालत में. जाओ, सिवा सिवा सिवा, मेरा मुंह मत देखो. जाओ, उसे ढूंढो और पकड़ के लाओ.
बोलो मसूद.
हुजूर, शिवा शिकंजे में आ गया हुजूर. अंधेरे को चीर कर भागने की कोशिश कर रहा था, हमने उसे गिरफ्तार कर लिया.
कहाँ है, कहाँ है शिवा? हाजिर करो उसे.
जी हुजूर.
अब छोड़ूंगा नहीं उसे, टुकड़े टुकड़े कर दूंगा. मेरे अब्बा जान की कत्ल करने वाले उस शिवा को जहन्नुम भेज दूंगा.
फाजिल, यह मेरी हुकूमत चलेगी. तुम गुस्से पर काबू रखो फाजिल. शिवा को बीजापुर तक ले जाना मेरी जिम्मेदारी है, फैसला वही होगा. क्यों राजा जी, भागने का इरादा था? कुछ तो बोलो.
हाँ.
फिर नतीजा क्या हुआ?
नाही जमलं.
कलम कर दो उसका सर. खिदमत क्यों कर रहे हो उसकी जौहर?
फाजिल, शांत हो जाओ फाजिल. सबूर, शिवाजी कोई मामूली सरदार नहीं, राजा है राजा.
तोहमत खान, तुम जासूस हो हमारे, इन्हें पहचाना?
हाँ हुजूर, ये तो शिवाजी भोसला है.
ठीक है, जाओ तुम.
जौहर, आमच्याबद्दल शंका घेता तुम्ही?
ये हमारा रिवाज है राजा जी, कोई शक नहीं रहना चाहिए. आओ तशरीफ रखिए. शरबत पियोगे राजा जी?
आप नहीं पियोगे? कोई शक नहीं रहना चाहिए.
<laughs> वाह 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 वाह, यही सावधानी मामूली इंसान को राजा बना देती है. ये लो राजा जी, हम भी पीते हैं, कोई गद्दारी नहीं. क्या बकते हो? जाओ ढूंढो उसे. कौन हो तुम? बताओ कौन हो?
क्या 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 मतलब? मी मी शिवाजी महाराज.
झूठ झूठ बोल रहे हो तुम. असली शिवा भाग गया है. बोल बोल, कहां है वो काफिर शिवा? कौन है तू?
बोलते क्यों नहीं?
अरे जेवढा येळ जाईल तेवढं चांगलंच आहे की येडी. राजा जास्तीत जास्त लांब जातील की इथून.
खामोश! शिवा भाग नहीं पाएगा. बोल, कहां है शिवा?
अरे बाबा, नाही लागणार तुझ्या हाती. येडा आहेस का तू? अरे इतक्या स्वस्तात तुझ्यासारख्या फालतू माणसाकडनं मारण्यासाठी जन्माला नाही आलं राज.
चुप रहो बदतमीज. कौन हो तुम? क्या नाम है तुम्हारा?
नाव शिवाच आहे, फक्त ते राजे आहेत आणि मी न्हावी.
दगा! बोल बोल, कहां है शिवा? नहीं तो गर्दन काट दूंगा तुम्हारी.
अरे तेवढ्यासाठीच आहे ती. प्राण गेला तरी तुला सांगणार नाही. अरे मराठी मातीचं इमान आहे माझं, आन आहे मला शंभू महादेवाची आणि आई तुळजाईची. जा जा शोधत बस माझ्या राजाला दर्या डोंगरामध्ये, नाही सांगत तुला, जा.
कमबख्त! चलो फजल, शिवा का पीछा करो, चलो.
राज, राज, तुम्ही सुखरूप पोचा राज. मराठीचा झेंडा आभाळात फडकू द्या.
माझ्या जीवाचं सोनं झालं. स्वांगातला का वैना शिवाजी महाराज झालो. जीव थंड झाला राज. वता होईल तेवढं केलं. पुढचं पुढचं आई भवानी तारून येईल. नाही शिवा, नाही पालथं नाही पाडायचं. अरे स्वांगातला असलास म्हणून काय झालं, शिवाजी पालथा पडेल वय. अरे ताठ मान्यनं जगलो, अरे ताठ मान्यनच मार गाड्या. मुजरा मुजरा राज, माझा अखेरचा मुजरा.
शिवा काशीद, शिवा काशीद, तानाजी, बाजी प्रभू देशपांडे, प्रतापराव गुजर अशा सारख्या कितीतरी निष्ठावंतांनी आपल्या रक्ताचा अभिषेक मराठी स्वातंत्र्य देवतेच्या मस्तकावर केला आणि त्यातून उभं राहिलं हे स्वराज्य. या मराठी अस्मितेला, स्वाभिमानाला आणि त्यागाचा रंग फडकवणाऱ्या या भगव्या ध्वजाला या शिवाजीचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा.
मंडळाने सादर केलेला देखावा शिवा काशीदची स्वामीनिष्ठा.